नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे pole sir Nandedwale. तर या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आपण इयत्ता 12वी कॉमर्स आणि 12वी आर्ट्स या विद्यार्थ्यांची चांगल्या प्रकारे तयारी करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तत्पूर्वी या चॅनलवर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण एकच आहे, तुम्ही जर आता इयत्ता 12वी कॉमर्स मध्ये असाल आणि तुमची येणाऱ्या 2026 मध्ये 12वीच्या बोर्डाची एक्झाम असेल तर तुम्हाला तयारी करण्यासाठी कसल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही, का तुमच्या मदतीसाठी तुमच्या तयारीसाठी pole sir Nandedwale ही YouTube channel उपलब्ध आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अकाउंट विषयाचा असेल, ओसी विषयाचा असेल, SP विषयाचा असेल, अर्थशास्त्र विषयाचा असेल, तयारी करण्यासाठी कसल्याही प्रकारची चिंता किंवा वेगळी अशी प्लॅनिंग करण्याची गरज नाही, पण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्व विषयाचे सर्व लेक्चर अत्यंत फ्रीमध्ये काय होणार आहेत, उपलब्ध होणार आहेत. तर तुम्ही फक्त एवढंच काम करायचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनल सोबत कनेक्ट राहायचे आणि जे कोणते व्हिडिओ तुम्ही पाहून तुमच्या काही अडचणी असतील त्या अडचणी तुम्ही माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमच्या अडचणी देखील काय करू शकता, विचारू शकता. आणि दुसरं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तर व्हिडिओ पाहाच, तुम्ही तर चॅनल सोबत कनेक्ट राहाच, पण तुमचे इतर काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना देखील आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्या विद्यार्थ्याचा पण या ठिकाणी काय होईल, फायदा होईल. तर वेळ न लावता तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही काही विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अकाउंट विषयाचे, अर्थशास्त्र विषयाची, ओसी विषयाची आणि SP विषयाची तयारी अत्यंत चांगल्या प्रकारे करून घ्यायची आहे. फक्त मला तुमच्या सोबतीची गरज आहे. ओके, तर चला मग आपण कसलाही वेळ न लावता थोडक्यामध्ये आपण आपले जे विषय आहेत ते विषयांची ओळख करून घेऊ, है का नाही. तर आपला 12वीचा अत्यंत महत्वाचा समजला जाणारा विषय म्हणजे कोणता आहे, पुस्तपालन व लेखाकर्म. आता पुस्तपालन व लेखाकर्म यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, बुक किपिंग अँड अकाउंटन्सी. या विषयामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे अभ्यासक्रमाचे जे काही समजा चॅप्टर आहेत हे टोटली 10 चॅप्टर आहेत. किती चॅप्टर आहेत? 10 चॅप्टर आहेत. पण या 10 चॅप्टर पैकी 4 चॅप्टर ऑर मध्ये असणार आहे.
म्हणजे तुमच्या अभ्यासाचा ताण बघा तुम्ही खूप कमी होणार आहे. तुम्ही घाबरूच नका. फक्त चॅनलचे व्हिडिओ जे आहेत किंवा आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला तुमचे जे काही समस्या असतील, जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्याचा काय केला जाईल, प्रयत्न केला जाईल. हे 10 चॅप्टर आहेत, तुम्हाला 10 चॅप्टर पैकी फक्त तयारी करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. किती चॅप्टरची? 6 चॅप्टरची तयारी करायची आहे आणि ती तयारी आम्ही तुमची करून घेणार आहोत. ओके, भागीदारीची ओळख असेल, नफा न कमवणाऱ्या संस्थांची खाती असतील, भागीदारीची पुनर्रचना. पुनर्रचनेमध्ये 3 चॅप्टर आहेत. एक म्हणजे भागीदाराचा प्रवेश, दुसरं भागीदाराची निवृत्ती, तिसरं भागीदाराचा मृत्यू. ओके, पण यामध्ये प्रवेश आणि निवृत्ती एकमेकांना काय असतील, ऑर मध्ये असतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो भागीदारीचं विसर्जन आहे, विनिमय विपत्र किंवा हुंडी, प्रमंडळाची खाती, भागांचं लेखांकन. ओके, वित्तीय विवरणांचे विश्लेषण आणि लेखांकनात संगणकाचा उपयोग, असे वेगवेगळे 10 चॅप्टर आहेत. या चॅप्टरची आपल्या चांगल्या प्रकारे काय करायचे आहे, तयारी करून घ्यायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा विषय आहे अर्थशास्त्र. ठीक आहे, या अगोदर देखील आपण अर्थशास्त्र विषयाचे, अकाउंट विषयाचे व्हिडिओ, ओसी विषयाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. यानंतरही ठीक आहे, त्याच विषयाचे व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे पहिल्या स्टार्टिंग पासून म्हणजे पहिल्या प्रकरणापासून उपलब्ध होतील, त्यामुळे तुम्ही काळजी करायची गरज नाही. तर 12वीच्या अर्थशास्त्र विषयाचे देखील विद्यार्थी मित्रांनो 10 चॅप्टर आहेत. या चॅप्टरची देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करण्याचा लाभ मिळणार आहे. चांगल्या प्रकारे तुम्हाला तयारी करून चांगल्या प्रकारचा स्कोर येणाऱ्या 12वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये तुम्हाला करता येईल. यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मदत होईल. ओके, त्यानंतर पुढचा विषय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ओसी. ओसी झाला, OCM झाला की आपण म्हणतो वाणिज्य संघटन व व्यवस्थापन. या विषयाचे विद्यार्थी मित्रांनो 8 चॅप्टर आहेत. या चॅप्टरचे देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करून घेण्याचा आणि त्याचबरोबर याचे जे नोट्स आहेत, या वेगवेगळ्या विषयांच्या नोट्स आहेत, त्या नोट्स देखील तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. ओके, त्यानंतर शेवटचा विषय असणार आहे सचिवाची कार्यपद्धती, ज्याला की आपण चिटणीसाची कार्यपद्धती म्हणतो. चिटणीसाची कार्यपद्धती ज्याला की आपण SP म्हणतो, आहे का नाही? ठीक आहे, या विषयाचे टोटली विद्यार्थी मित्रांनो 12 चॅप्टर आहेत. या 12 चॅप्टरचे देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे नोट्स असतील, हँड रिटन नोट्स, त्याचबरोबर ह्या प्रत्येक चॅप्टरचे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला आपल्या pole sir Nandedwale या चॅनलच्या माध्यमातून काय होणार आहेत, उपलब्ध होणार आहेत. पुन्हा एकदा सांगालो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बरेच विद्यार्थी फोन करत होते, मेसेज करत होते की सर आमची नवीन बॅच सुरू करा, नवीन बॅच सुरू करा, नवीन बॅच सुरू करा. बरेचसे विद्यार्थी गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहेत. विद्यार्थी मित्रांनो, खास तुमच्यासाठी pole sir Nandedwale अख्ख्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या म्हणजे 12वी कॉमर्सच्या विद्यार्थ्यांच्या तयारीसाठी सज्ज आहे. तुम्ही फक्त कसल्याही प्रकारची चिंता आता करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त एकच काम करायचे विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचे. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया कळवायच्या. आमच्या काही चुका होत असतील त्या चुका देखील कळवा, जेणेकरून आम्हाला त्या चुका काय करता येतील, दुरुस्त करता येतील. ठीक आहे. हा, राहिलं थोड्याशा थोड्याशा अनुषंगानं म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा काय होऊ शकते की रिप्लाय देणं होऊ शकत नाही, त्यामुळं त्याबद्दल क्षमा करावे की त्यांना देखील रिप्लाय देण्याचा मी चांगल्या प्रकारे प्रयत्न करणार आहे. ओके, मग तत्पूर्वी तुम्ही फक्त ह्या चॅनलचे लिंक जास्तीत जास्त 12वी कॉमर्सच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. इथून पुढे तुम्हाला आपल्या प्रत्येक विषयाचे व्हिडिओ लेक्चर अत्यंत योग्य तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये, समजेल अशा पद्धतीमध्ये काय केले जातील, उपलब्ध केले जातील. ओके, या ठिकाणी आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.